विधिमंडळ परिसरात कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि दादा भुसे भिडल्याची माहिती समोर आली. या वादात शंभूराज देसाई आणि भरत गोगावलेंनी मध्यस्थी केल्याची माहिती आहे. दोन्ही आमदारांमध्ये लॉबीत चक्क धक्काबुक्की झाल्याची माहिती आहे. दोघांच्या भांडणानं विधिमंडळ परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान दोन्ही आमदारांमध्ये काहीही झालेलं नाही, केवळ विकास कामांवर चर्चा झाल्याचं स्पष्टीकरण मंत्री शंभूराज देसाईंनी दिलंय. विधिमंडळ परिसरातून मोठी बातमी समोर येते. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि दादा भुसे भिडल्याची माहिती समोर आली आहे.
मी तिथं गेल्यानंतर विकास कामांवरनं त्यांची काहीतरी चर्चा सुरू होती, काही त्याच्यात मंत्र्यांची तांत्रिक अडचण होती आणि म्हणून संबंधित मंत्री महोदयांना, संबंधित आमदारांना लॉबीमध्ये घेऊन आम्ही दोघांनी एकत्र चर्चा केली आणि त्या चर्चेतनं अधिवेशन आज संपल्यानंतर त्यांचा जो काम होता आमदार महोदयांचं, त्याच्यासाठी उद्या बसून मार्ग काढायचं ठरलेलं आहे.
काही इकडे तिकडे विषय झाले असतील तरी त्यांच्यामधला फेविकॉलचा जोड हा एकनाथ शिंदे आहेत, म्हणून कितीही कोण काय वादावादी झाला असला तरी शिवसेनामधला फेविकॉलचा जोड मजबूत आहे एवढं मी सांगेन.
असं मला वाटतं की विधानसभेचं जे स्तर आहे, म्हणजे हिंदीमध्ये त्याला गरिमा म्हणतो आपण, की इतकी खाली आणू नका. शेवटी लोक विधानसभेकडे 3, 7, 4, 5 लाखांचं प्रतिनिधित्व करणारा एक माणूस म्हणून बघतात. त्या एक माणसाने 4-5 लाख लोकांची इज्जत घालवायची नसते आणि मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी पूर्ण कॅबिनेटची इज्जत घालवायची नसते. तुम्ही महाराष्ट्रापुढे काय घेऊन जाताय हे बरं नाही.